मराठवाड्यातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी ठाकरे आता मैदानात उतरलेत आणि आज संभाजीनगरमध्ये शिवसेना युबीटीचा हा hambarda morcha निघणार आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघणार आहे. संभाजीनगरच्या क्रांती चौकातून सकाळी अकरा वाजता हा मोर्चा निघणार आहे. सरसकट कर्जमाफीसह शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदतीच्या मागणीसाठी हा मोर्चा होतोय. सरकारनं जाहीर केलेली मदत ही तुटपुंजी असल्याचा दावा पक्षानं केलाय. त्यामुळे आता शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ठाकरे स्वतः मैदानात उतरलेले आहेत. दरम्यान ठाकरेंच्या मोर्चावर मुख्यमंत्री फडणवीसांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा जोरदार टीका केलेली आहे.
उद्धव ठाकरेंनी एकदा आरशात बघितलं तर अशा प्रकारचे मोर्चे ते काढणार नाहीत. त्यांच्या काळामध्ये अशी नुकसान झालं होतं त्यावेळी त्यांनी नेमके किती पैसे दिले हे जर आपण बघितलं तर त्यांना असा मोर्चा काढण्याचा अधिकार आहे का हे आपल्या लक्षात येईल. तथापि ठीक आहे, त्यांनाही कुठेतरी आपल्या पक्षाला जिवंत ठेवायचं आहे, त्यामुळे ते प्रयत्न करतायत.
त्यांच्या काळामध्ये देण्याची जेव्हा संधी होती तेव्हा काय म्हणाले, आमच्या हातात काही नाही. इथं पण आले, हात खाली आहे, हात रिकामे आहे, माझ्याकडे देण्यासारखं काय. अरे जेव्हा द्यायचं होतं तेव्हाही नाही दिलं आणि आता काय आम्ही देणार आहोत. आता हंबरडा हंबरडा कुठं फोडणार, किती वेळा फोडणार? जेव्हा तुमची खुर्ची गेली तेव्हा हंबरडा फोडला, तुमचे आमदार गेले तेव्हा हंबरडा फोडला, आता लोकसभा गेली तेव्हा हंबरडा फोडला, विधानसभेत एकशे वीस जागा शंभर लढवून वीस आले तेव्हा हंबरडा फोडला. अरे आता थोडा हंबरडा बाकी ठेवा, अजून बाकी काय काय फोडायचं बाकी आहे.
तेव्हा निश्चितच आज संभाजीनगरमधल्या या सगळ्या राजकीय घडामोडींकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील थेट संभाजीनगरमधून आपल्याबरोबर जोडले गेले. जाणून घेऊया त्यांच्याकडून काय नेमकं सगळं वातावरण आहे. कृष्णात, एकंदरीतच पूरग्रस्त भागामध्ये जेव्हापासून उद्धव ठाकरेंनी दौरे केले आणि या दौऱ्यामध्ये त्यांचा एक प्रकारे आत्मविश्वास वाढलेला पाहायला मिळाला. मुख्यमंत्री ते जेव्हा होते तेव्हा केलेली सगळी कर्जमाफीची घोषणा याबाबत शेतकऱ्यांनी त्यांना आठवण करून दिली आणि या सगळ्याचा परिपाक म्हणजे आज पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणि त्यांच्या या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आज ठाकरे स्वतः मैदानात उतरणार आहेत. संभाजीनगरमधलं राजकीय वातावरण आज चांगलंच तापलेलं असणार आहे, कारण विरोधकांनी हा hambarda morcha सुरू होण्याआधीच टीका केली. काय नेमकं सगळं वातावरण आहे, काय नेमकी युबीटीची ही सगळी आता रणनीती असणार आहे?
अनुपमा, गेल्या दोन दिवसापासूनच संभाजीनगर आणि मराठवाड्यातलं राजकारण तापलेलं पाहायला मिळतंय. कारण काल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोघेही आले होते आणि यावेळी त्यांनी जे राजकीय बैठका घेतल्या, त्यानंतर uddhav thackeray यांच्यावर देखील टीका केली आजच्या मोर्चाला धरून. आणि या संपूर्ण मराठवाडा केंद्रित जे राजकारण आहे ते आता खऱ्या अर्थानं सुरू झालेलं पाहायला मिळतंय. कारण मराठवाड्यामध्ये ज्या प्रकारे लाखो शेतकऱ्यांचं नुकसान पुरामुळं अतिवृष्टीमुळं झालेलं आहे, त्यांच्या मदतीसाठी जरी सरकारनं मा-, प-, मदतीचं पॅकेज जाहीर केलं असलं तरी अत्यंत तुटपुंजी असल्याचा आरोप हा विरोधकांनी केलेला आहे. आणि त्यालाच धरून uddhav thackeray यांनी मराठवाड्यातला पूरग्रस्त भागाचा दौरा केला होता. त्याच धरून त्यालाच धरून आता ते आज hambarda morcha काढत आहेत आणि हा मोर्चाचा मुख्य हेतू असणार आहे तो शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्यात यावेत आणि कर्जमाफी पूर्णतः करण्यात यावी, अशा दोन प्रमुख मागण्या धरून uddhav thackeray आणि त्यांचे शिवसेनेचे नेते हे आज मोर्चा काढत आहेत. म आपण उभे आहोत संभाजीनगर इथल्या क्रांती चौकामध्ये. क्रांती चौकातून हा मोर्चा निघणार आहे आणि गुलमंडीच्या दिशेने जाणार आहे. साधारणतः बारा वाजता या मोर्चाला सुरुवात होईल आणि त्यानंतर गुलमंडीच्या दिशेने या मोर्चाला मोर्चा प्रयाण करेल. आणि संपूर्ण या कालावधीमध्ये मराठवाड्याच्या विविध भागातून शेतकरी हे मोर्चासाठी खास करून येणार आहेत, शिवसेनेचे शिवसैनिक येणार आहेत आणि त्यामुळं एक शक्ती शक आपली शक्ती दाखवण्याचा प्रयत्न देखील या माध्यमातून uddhav thackeray करणार आहेत. कारण येत्या काही कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळं ग्रामीण भागात ज्या प्रकारे शेतकऱ्यांना नुकसानीला सामोरं जावं लागणार लागणार आहे, त्याच शेतकऱ्यांना हाताशी धरून या स्थानिक स्वराज्य संस्था देखील आपल्या हातात घ्यायच्या आहेत.
जी
त्यामुळे या सर्व प्रयत्नामागे जरी शेतकऱ्यांचा मोर्चा जरी असला, शेतकऱ्यांचे प्रश्न जरी असले तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीनं तशी मोर्चे बांधणी देखील असणार आहे.
जी अगदी
अनुपमा.
खरे कृष्णा, तुम्ही म्हटलं तसं मुद्दा जरी शेतकऱ्यांचा असला तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि शिवसेनेची ताकद आपल्याला पहिल्यापासून संभाजीनगरमध्ये असल्याचं माहिती आहे. त्यामुळे एक प्रकारे शक्तिबळाची चाचपणी सुद्धा यामुळे केली जाणार आहे. जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी आपण यावर चर्चा करूया, माहिती जाणून घेत राहू. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस Taas.